आणि खूप मस्त, खूप छान अशी कुळथाची जिलेबी झालेली आहे. खूप भारी वास येऊ राहिला आणि खायला पण खूप चवदार, खूप भारी झाली होती. तर चला, नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज मी कुळथाची जिलेबी, कुळथाचे शेंगोळे असं पण म्हणतात, याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण कसं सध्या हिवाळा चालू आहे, म्हणजे तसा तर हिवाळा संपत आला आहे, पण अजून भरपूर थंडी वाजते, भरपूर अजून थंड वातावरण आहे वातावरणामध्ये. तर मग हिवाळ्यामध्ये कुळथाची जिलेबी, कुळथाचे शेंगोळे खाणं चांगलं असतं, कारण कुळीथ हे उष्ण असतात आणि हिवाळ्यामध्ये आवर्जून कुळथाची जिलेबी आम्ही करतच असतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान चवदार ही रेसिपी कुळथाची जिलेबी लागते खायला. आणि कसं रोज रोज भाजी पोळी तेच तेच भाज्या खाऊन कंटाळा येतो, काहीतरी वेगळी डिश. तर चला कुळथाची जिलेबी बनवायला नक्की बनवून बघा या पद्धतीने. तर संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत दाखवते, शेअर करते. तर चला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अगदी कुठेही स्किप न करताच. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग कुळथाची जिलेबी बनवायला. तर कुळथाचे शेंगोळे बनवण्यासाठी मी इथं हे अर्धा किलो कुळथाचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे मी 1 किलो कुळीथ दळून आणले होते, स्वच्छ निवडून कुळीथ दळून आणले होते 1 किलो. त्यातले अर्ध्या पिठांचं करून झाले पहिल्या वेळेस आणि आता हे उरलेलं पीठ पिशवीमध्ये होतं, मी डायरेक्ट चाळून ठेवलेलं होतं, हे परातीत घेतले. तर हे बघा, हे अर्धा किलो पीठ आहे आणि याच्यासाठी मी मिरची काढली, ती मिरची मी तुम्हाला दाखवते. इथे मी ह्या एवढा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, अंदाजे 16-17 मिरच्या आहे ह्या. आणि 2 मोठ्या मोठ्या लसूण कांड्या सोलून घेतले, हिरवी कोथिंबीर घेतली हिरवीगार अच्चर वच्चर चिरून घेतली, हे आलं किसून घेतले. आता मी ना हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी छान बारीक करून घेते आणि सर्व वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले. आणि मी जिरे घालायचं विसरले होते, तर हे बघा मी अर्धा चमचा जिरे घेतले. हे जिरे पण मी हा मिक्सरच्या भांड्यात टाकते वाटण्यासाठी. आता हे सर्व वाटण मी मिक्सरला छान बारीक करून घेते आणि हे वाटण मिक्सरला मी छान बारीक वाटलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे ॲड करते भाजलेले आणि परत मिक्सरला थोडेसे अच्चर वच्चर हे बारीक गरेदार वाटून घेते. शेंगदाणे ना मी रवेदार वाटून घेतले हे बघा. आणि आता मी ना हे वाटलेलं वाटण आहे ना पिठामध्ये टाकते, मीठ टाकते आणि पीठ मळून घेते.
खाली कर.
तर मी ह्या पिठामध्ये थोडासा हिंग टाकला आहे हे बघा. नंतर याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकते. मीठ थोडं कमी टाकायचं कारण आपण अंधनामध्ये पण मीठ टाकणार आहे ना. तर मी बघा अर्धा चमच्याला कमी मीठ टाकले. नंतर हे वाटलेलं वाटण मी ह्या पिठामध्ये सर्व टाकते.
शेंगोळे करते काय?
हो. आणि मी सर्व मसाला याच्यामध्ये मिक्स करून घेतले. आता हे पीठ मी छान कालवून भिजवून घेते, चपातीच्या पिठाप्रमाणे मळून घेते हे पीठ मी.
तर अशा प्रकारे पाणी टाकून मी घट्टसर हा कुळथाच्या शेंगोळ्यांचा गोळा मळून घेतलेला आहे बघा चपातीच्या पिठाप्रमाणे. आता 10 मिनिट हा गोळा मी छान झाकून ठेवते. आणि पीठ 10 मिनिट भिजल्यानंतर आहे ना, हे बघा पीठ छान भिजलं. आता मी याची शेंगोळ्या वळायला घेतलेले, तर मी इथे पोळपाट घेतला आहे. आता इथे या पोळपाटावर आहे ना मी शेंगोळे वळते, दाखवते तुम्हाला कशा प्रकारे वळते ते. या मळलेल्या पिठातून आहे ना मी असं थोडंसं पीठ घेते, हे बघा, आणि असं करून त्या पद्धतीने मी शेंगोळे वळते. असं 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 छान वळलं जातं मस्तपैकी, असं पातळ मस्त वळायचं. तर इथे सर्व शेंगोळे वळून झालेले माझे, हे बघा. आणि हे बघा एवढ्या पिठाचा गोळा मी शिल्लक ठेवला आहे. तर इथे कुकरमध्ये ना 2 तांबे पाणी मी तापत ठेवलेलं आहे. ह्या पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते. आधी मीठ पीठ मळायला मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं थोडंसं बघा अर्धा चम्मचला कमी कमी मीठ मी टाकते ह्या पाण्यामध्ये. आणि नंतर याच्यामध्ये मी टाकते तेल. तर इथे मी कुकरमध्ये 2 तांबे पाणी तापवलं आहे, कडक उकळलं आहे पाणी, थोडं मीठ टाकलं ना त्याच्यामध्ये मी 2 चम्मच तेल टाकते. हे बघा पाणी छान उकळलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये मी हे तयार केलेले शेंगोळे टाकते. आणि हा पिठाचा गोळा आहे ना मी मस्तपैकी पाण्यामध्ये कालवून घेते आणि कालवून आहे ना याच्यामध्ये टाकून देते. हे बघा. आणि हा पिठाचा गोळा याच्यामध्ये मी छान कालवून घेतला आहे. आणि आता हा कालवलेलं हे पाणी ना मी ह्या कुकरमध्ये शेंगोळ्यांमध्ये टाकते. आणि पीठ काढून टाकले ह्या कुकरमध्ये. आता मी कुकरला झाकण लावून घेते.
आणि हे बघा, इथे शेंगोळे ना छान तयार झाले. मी नंतर परत थोडंसं पाणी टाकलं त्याला, कारण जास्त पाणी अगोदर टाकता येत नाही, पाणी उतू जातं त्यामुळं. आणि नंतर परत थोडंसं गरम पाणी टाकून छान शिजवून घेतले. एकदम मस्त वास येतोय, खूप छान शेंगोळे दिसत आहे. चला तर मग या गरमागरम शेंगोळे खायला. तर अशा पद्धतीने मस्तपैकी मी शेंगोळे केले. कुकर थंड झाल्यावर आहे ना मी त्याच्यामध्ये कडक पाणी केलं उकळतं अगदी तांब्या भरून आणि परत त्यात टाकलं. तो व्हिडिओ माझ्याकडनं नेमका स्किप होऊन गेला, कारण काय होतं, आपण जर एकाच वेळेस कुकरमध्ये पाणी टाकलं ना तर ते पाणी उतू जातं आणि पूर्ण मग आहे ना मिरची मसाला पण उतू जातो आणि शेंगोळ्यांना काही चव लागत नाही. त्यामुळं आधी थोडं अंदाजे पाणी टाकून शेंगोळे शिजवून घ्यायचे कुकरला 3 शिट्ट्या करून आणि एक शिट्टी ना बारीक गॅस करून पण एक शिट्टी घ्यायची, म्हणजे शेंगोळे छान मऊ शिजतात. तर मी अशा 3 शिट्ट्या करून घेतल्या आणि नंतर परत तांब्यावरून गरम पाणी करून टाकलं आणि खूप छान शेंगोळे झाले ते. खूप चवदार अशी ही रेसिपी वेगळी छान लागते खायला. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच शेंगोळे करून बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नक्कीच शेंगोळे करून बघा. चला बाय बाय, गुड नाईट. आणि हो, बऱ्याच ठिकाणी ना शेंगोळे नुसते घरात आवडत नाही. शेंगोळे केले तरी भाजी पोळी पण करावी लागते, पण आमच्या घरामध्ये नुसते शेंगोळे केले तरी चालतात. चला तर मग बाय.